नमस्कार मंडळी, यावेळी सिने इंडस्ट्रीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. त्यामुळे सिनेसृष्टीत खळबळ उडाली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मंडळी, हिंदी तसेच साऊथ चित्रपटसृष्टीतील अभिनेते दिलीप शंकर यांचा संशयास्पद मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. त्यांनी अनेक सिनेमांमधून काम केले आहे. त्यांचा मृतदेह एका 5 स्टार हॉटेलमध्ये सापडला आहे. 29 डिसेंबर रोजी तिरुअनंतपुरममध्ये एका हॉटेलच्या खोलीत ते मृतावस्थेत आढळून आले. 2 दिवस ते त्यांच्या पंचाग्नी या TV सिरियलच्या शूटिंगसाठी तिथे थांबले होते. त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना फोन केला, पण त्यांनी फोन उचलला नाही. 2 दिवस अगोदरच त्यांनी हॉटेलचं चेक इन केलं होतं. त्यानंतर खोलीतून दुर्गंध आल्याने कर्मचाऱ्यांनी दरवाजा उघडला. त्यावेळी दिलीप हे हॉटेलच्या जमिनीवर पडलेल्या अवस्थेत आढळून आले. हे पाहताच सर्वांना खूप धक्का बसला आहे. त्यामुळे या घटनेची त्वरित माहिती देण्यात आली. पोलीस या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करताना दिसत आहेत. दिलीप शंकर यांच्या अकाली मृत्यूने सिनेसृष्टीला धक्का बसला असून सर्वत्र हळहळ व्यक्त होताना दिसत आहे.